पाणी पण संपलं, गावं दिसाना, गाड्या दिसाना, घोड्या दिसाना, लोक दिसाना. इथे काय आपला धंदा घंटा धंदा होणार नाही. घंटा काय संघ घेऊन हिंडू का? चला आपला दुसरीकडे काम धंदा बघावा लागेल. चला आपला इथे धंदा होणार नाही. गाडी दिसती, मंदिरही दिसतंय, लोकही दिसतात. आता पाणी मिळणार, लोकही भेटणार.
आयला हे नवीन मॉडेल कोण दिसतंय गावात? पहिलेच कमी होते, आता हे एक वाढलं. बरं चला बघू कोण आहे. अय पाहुण, राम राम.
हाय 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 हाय,
हाय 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 हाय. हे इंग्रज दिसतंय.
हॉट हॉट
शॉर्ट, तुझा बाप short, तुझी आई शॉर्ट.
hot hot hot, nonsense.
हा त्याच्या आईला काय बोलतोय हे? कोण लागत आहे?
गावात लोक आहेत का नाहीत?
गावात लोक आहेत ना, पण तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला गावात जायचं आहे.
तुम्हाला गावात जायचे, पण गावात कोणाकडे जायचंय?
गावात आम्हाला औषधं विकायचे आहे. आम्ही मेडिकलवाले आहोत, आयुर्वेदिक औषधं देणारे आहोत आम्ही. गावागावात आम्ही औषधं देतो मरीजांना.
आयुर्वेदिक वाले.
तुम्ही मरीज आहात का?
त्याच्या आईला हेच मरीज दिसतंय आणि मला म्हणतंय मरीज आहे. आहेत आहेत गावात जाव.
वेडा आहे हा. चला जाऊ द्या, वेडा.
ए डुडू, अरे बोल ना.
हा, काय बोलू बाबा, काल ती गुंडी मरणावाटची घोडे लावून गेली नऊशे पन्नास रुपयासाठी.
मग तसंच पाहिजे तुला. म्हणलं म्हणलं होतं त्यावेळेस देऊ नका नका, काय गरज नाही द्यायची.
कुठून द्यायचे?
दे आता, द्यावे लागणारच आहे तिला.
आपण कुठून द्यायचे बाबा?
ते तू बघ बाबा, मी काय करू.
आणा,
उठ तुला फार नाही नंतर देऊ. चल आपण दुप्पट करू, दुप्पट करू, दुप्पट.
कुठून आणावं?
ओय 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 वर भावल्या इकडे.
काय वर भावले हा तोंड करत चाललाय.
<laughs> हा?
अय अरे बोल की.
मोका आहे का? मोका मोका मोका.
उचक की उचक.
What what what
अरे व्हॉट काय व्हॉट काय मुळव्यात झाला काय?
what मुळ्यात
व्हॉट मुळव्यात बोंड बोंड वाढतात काय?
ए, कुठून आणलंय?
व्हॉट बोंडा
याला कळत नाही काय?
बोंडा म्हणजे काय?
काय करियाना कपर आहे का तू हॉट सांगायला?
<laughs> वाट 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 काय लावलंय?
हा वाट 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 फुट.
कोणत्या गावचं
You are stupid man,
आहे?
हा thank you thank you.
काय म्हणलं?
We smart boy म्हणतो आपल्याला तो.
म्हणजे कसं
you are stupid boy,
Thank you thank you.
म्हणजे कसं
you are nonsense.
हा बरं ते जाऊ दे. कुठून आला कुठून चालला कुठं जायचं कुठं? हा
काय झालंय? कुठं जायचंय?
आम्ही मे
काय खुळ खुळखुळ का होता तो?
खुळखुळे
आम्ही मेडिकलवाले आहोत, मेडिसिन देतो आम्ही रोग्यांना, आम्ही मेडिकल देतो मेडिसिन.
काय तुझ्या तुझ्या मुळवाद्याच्या गोळ्या घेऊन फिरतो का?
मग याच्या हा एवढा विचित्र प्राणी कोण?
हा
याची उंची का वाढत नाही? आमच्याकडे एक रामबाणा उपाय आहे.
काय काय?
एक गोळी खाल्ली की माणूस एवढा वाटतो, दुसरी गोळी खाल्ली की माणूस एवढा वाटतो, तिसरी खाल्ली का आकाशाला लागतो.
ए ए ए
चौथी खाली की तुझं इथलं इथं जात का?
नाव काय बोलतोस तू? तू झाला डोक्यावर पडलेला आहे का?
काय बोलतो? आला कुठून जातो कुठून चालला कुठून?
तुला बुद्धी आहे का नाही?
नाही.
तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का? गुडघ्यातून डोक्यात आणायचा का तुझा मेंदू?
हा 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 हा
मग ह्या गोळ्या खा तुम्ही, तुम्हाला सगळा इलाज तुमचा बाजूला होऊन जाईल.
हे जरा विचित्र प्राणी दिसतंय. हा?
तुम्ही तुमची बुद्धी वाढेल आणि तुमची उंची वाढेल.
रिंग मास्टर कोण भाऊ तुझा?
रिंग मास्टर तुझा बाप होता का? काय बोलता तुम्ही? तुम्हाला कळते का नाही दोघांना? ह्या गोळ्या खा, तुमची बुद्धी वाढेल आणि याची उंची पण वाढेल. खा गोळ्या आणि या खायला पोळ्या आमच्या घरी. जातो आता मी आमच्या फॉरेनला.
ह्याचा ये मग असं का उडतं?
पैसे ना घेताच गेलं. भारी गोळ्या आहेत वाटते. हा हा
खांड्या तो म्हणला याने बुद्धी वाढती आणि याने तुझी उंची वाढती.
आणि मेंदू वाटत.
बघायचं का घेऊन?
आता घ्यावाच लागेल ना, मी तुझ्या एवढा होईल ना. हा अरे पण त्याने ही उंची वाढायचं नाही, हे गुडघ्यातला मेंदू डोक्यात जायचं औषध असं सांगितलं होतं वाटतं. उलट झालं का?
हा हा मग धर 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 धर.
ये माझं वाटतंय.
नाही रे नाही नाही, मला वाटतं हे उंची वाढवायचंय आणि ते गुडघ्यातलं मेंदू डोक्यात घालायचंय.
मग धड बाबा, धड बाबा. हा अरे पण ही छोटी बाटली का मोठी आहे ना?
हा
आणि ही छोटी बाटली,
अरे मोठी आहे, मेंदू मोठा आहे ना.
मेंदू छोटा असतो, हाईट मोठी व्हायचं आहे ना. हे हे माझं आहे ते तुझा घे.
हा का?
जाऊ दे.
आता खाणार आणि मस्त पैकी तुझ्या एवढा होणार. आहा, मग कसा होईन? आ कसा दिसन मग?
या बाटली एवढा. हा हा नाही म्हणजे अरे हे उंची वाढवायची आहे, ती बुद्धी वाढवायची आहे. दे
तुला कसं कळलं? कोणती भाषा येते तुला वाचता आली आता? आ काय लिहिलं इथं?
तिथं लिहिलंय ना, बघ ना.
येत आहे का वाचता? आ कळत तर नाही ढेकळा.
ऐक ना, वाचता येत नाही तुला माहितीये, मला माहितीये, त्याला कुठं माहितीये?
आ हा <laughs> पण आपण गोळी दुसरी आता तुझ्या गुडघ्यातला मेंदू डोक्यात घालताय आणि माझं एवढं करायचंय, मग तुझ्याकडून एवढं झालं आणि माझं इकडलं इकडं आलं, मग काय करते या गोळ्यांनी?
हा ठीक आहे. मला एक सांगा, हे गोळी तू घेणं काय किंवा हे गोळी मी घेणं काय?
हा हा
तुझा इथं आहे, जाऊ दे ना इथून इथं, मग बुद्धी होईल अशी, उंची होईल अशी आपोआप.
हा
हा
आणि तो एवढा होशील त्याचं काय?
मग तुझ्या एवढं झालं, आपण दोघं असं चालू ना, पुटक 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 पुटक
आ मग गोळ्या या खावाच लागन, पण बिना पाण्याच्या खायच्या का पाणी?
तशाच घेऊन टाकू. हा
काय होणार नाही ना?
काय होईल?
नाही तर गावात आपल्याशिवाय दुसरं कुणीच नाही मग.
नाही तो तो फॉरेन आला म्हणतो ना,
हा ते काय कर म्हणलं मला काय कळत नाही, बुंग बांग बांग केलं बघ ते गेलं.
काय तो त्याने दिलं म्हणजे चांगल्याच असतील ना.
पण त्याच्या गोळ्या संपलेल्या होत्या, मग ते येत नसतील ना.
हा राव,
<laughs> फेवदा उडालेल्या दिसत होत्या, कुठं गेलं काय माहिती, गावात आलंय.
चल जाऊ दे, आपण आपण गोळ्या घेऊन बघू. चल.
हा चालतंय. आ भारी भारी आहा, भारी लागते दादा. आता मी एवढा होणार. काय दादा?
काही नाही
ए मग असं काय करतोय? कडू लागते काय?
खंड्या
आ कडू लागली?
गुडगुड
गुडगुड काय? गुडगुड काय? गुडगुड
पोटात गुडगुड.
कस काय पोटात? आ ती गोळी पोटात गेली असेल ना, गुडगुड गुडगुड होत असेल. हे हे काय नाही काय नाही, होईन ओके. काय रे, काय झालं?
मी आलो पाच मिनिटात.
कुठे आले? कुठे गेलं? गुडगुड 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 करतय. आता काय कुठून गुडगुड आलंय काय माहिती. हे एवढी भारी गोळी बाहेर देशातून फॉरेनहून आली, त्या गोळीचा कसला पावर असं ना. हा हा मला आता थोड्या दिवसात ओके होणार मी. हा आता थोड्या दिवसात.
खंड्या
आ
काहीतरी गडबड आहे बाबा गोळीत.
काय झालं?
आलो.
आलो गेलो आलो गेलो. याच्या काय डोक्यावर परिणाम तर नाही झाला. त्याच्या गोळ्या संपल्या होत्या, याच्या गोळ्या संपल्या वाटतंय. जाऊ द्या, येईन माझ्या येडा ते येडा गावात. आपल्याला काय, आपण गोळी खाल्ली आपली हाईट वाढणार, बाकीचं काय माहित नाही आपल्याला. सात फूट, आठ फूट, नऊ फूट, दहा फूट.
तुझी उंची वाढणार का नाही माहित नाही, भलताच काय वाढायला नको.
मग त्याच्या संपलेल्या गोळ्या तुला मिळाल्या, तुझ्या गोळ्या संपल्या. आता माझी वाढणार उंची आणि मग त्याला मिळणार ब
का रे?
काय नाही.
हा काय?
आलो मी.
अरे बस ना.
नाही
अरे
आलो, दोन मिनिटं.
ए, काय खंड्या बंड्या, अरे काय झालं तुम्हाला? तोंड पार सुकून गेलेत, गळून गेले तुम्ही. काय काय झालं?
अरे काय सांगू तुला, एक फॉरेनरचा माणूस आला होता.
हा काय फुस? हा
हाय हाय हा
याला म्हणला
हा
याला म्हणला तुझ्या गुडघ्यातला
हा
हा
मेंदू डोक्यात जाईन, माझी उंची वाढन.
हा
गोळ्या दिल्या, खाल्ल्या ना, असं असं काढ काढ कसं होत आहे
हा कसं?
गुड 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 फटफट फटफट फु फु.
अजून अजून. हा
होय यार, त्या ब- ते इंजिन तर नाही ना बसलं पोटात त्याने?
हा
काय माहिती बाबा.
आयला अवघड. त्यो कसा होता माणूस लुकडेला?
असा असा असा
गॉगल बिगल लावलेला, टोपी बिपी होती का?
हा हा हा
असा.
देवा, बरं झालं रे, सकाळी मी त्याच्या नादी लागलो नाही.
हा
साऱ्या गावाच्या आधी मला भेटला. बरं झालं नादी नाही लागलो मी त्याच्या, नाही तर मला बी माझ्या पोटात गुडगुड खाडखाड झाला असतं बाबा.
अयो.
बरं झालं देव पावला. अय जातो मी, जाऊ का? जाऊ का आता?